सहा सेकंड बेचाळीस पॉईंट बघायली सहा सेकंड बेचाळीस पॉईंट पावती पाठवकर आता अजून गोडी आठ सेकंदा नऊ पॉईंट मध्ये गे। आलेली आहे सुनील गाऊ खालती वाढवणे पडते पाहिजे मैदानात जोड हो आमचे राहुल गाऊ गरीड यांच्या शिक्षा आणि सोबत आहे अन्ना पाटील दामोलीकर यांचा शिवा शंभू शंभो सॉरी शंभू आणि चिक्या आहे मुलगा लवकर लवकर जोड सोडा

मला असं वाटत की झांगड भुत्ता आहे झांगड झालाच माझ्या बादर आहे तालुका सिन्नर जिल्हा छत्रपती संभाजीनगर दादल आणि दीक्षी नामांची जोड आहे पाण्यासारखा जोड आहे आता <laughs> मैदानात जोर झालेला आहे सागर पाटील शेंदर्कर यांचा बजाय बजाय आणि सोबत आहे आमचे स्वप्नील तायडे का यांचा अर्जुन आहे अर्जुन चालेल अर्जुनिकून आहे बजा शेंदो वगैरे शहान लहान शान तशा आहे आणि आमचे पाच तलेली जोडी सहाशेकंद चौदा पॉईंट नाही सहाशेकंदट चौदा पॉईंट नाही नाही तबला ना तबला तो तबला नाच म्हणजे किती तबला तो চাহে গান নাৰি না